नमस्कार सर्व ताईंना. आज आजी करणार आहे आपल्या घरात मस्तपैकी तीळ संक्रांतीच्या दिवशी रातचे, कारण की आजीला उपास होता सकाळी. बघा बारीक कांदा कापून घेतलेला आहे आणि आजी करणार आहे पालकचे आणि कांद्याचे व्यवस्थित भजे. पहिल्यांदा सर्व भाजी आजीनी पालकची मकातून शोधून आणलेली आहे. हा ना आजी, ही बा कसे करणार तुम्ही आता हे भजे?
लय बारीक नाही चिरायची,
जास्त पा म्हणजे बारीक नाही चिरायचं का पालकचं आपल्याला? थोडंसं म्हणजे एकदम चांगले भजे करणार आहे. आजींचं म्हणणं आहे बघा नाही ये ये जास्त आपल्याला पालकचं पानं थोडे लांब लांब ठेवायचे आहे, जेणेकरून बारीक नाही लागले पाहिजे आणि त्यांच्यामध्ये तेल शिरलं नाही पाहिजे. हा सर्वात मोठा आजींचा हेतू होता. हे बघा कांद्याचे टरफळ असे काढून घ्यायचे आहे आणि कांदा आणि आपले याचे भजे होणार आहे पालकचे. खूपच छान आजी करणार आहे आणि खायला पण स्वादिष्ट चव असते आजीच्या हाताची आणि एकदम चुलीवरती करणार आहे, जेणे जेणेकरून आजीच्या हाताला चवच असते दर भाजीला. आजीने अशा प्रकारे पीठ मळलेलं आहे, बघू शकता जवळून, आणि आता तेल तापवलेलं आहे आणि पहिल्यांदा भज्याचं गाणं एक काढून घेतलं, कसा ट्रायल होता आजींचा. त्याच्यानंतर आजी आता जास्त कढई तापली होती तेलाची, जेणेकरून आजीने लगेचच कढई खाली घेतली. हे बघा आता पहिल्यांदा तुम्ही पाहिले असेल की खूपच आपलं याच्यात काय पालक आणि कांदा आहे आणि डाळीचं पीठ मस्तपैकी बघू शकतात. खूपच पालकचे भजे खायला स्व स्वादिष्ट हा ना आजी,
कुरमुरीत
कुरमुरीत आणि खमंग लागतात असं आजींचं म्हणणं आहे. आणि हे बघा आजींचं सकाळचं पीठ मस्तपैकी ठेवलेलं आहे, त्याच्यात बटाट्याचे भजे काढणार आहे. याच्यामध्ये जास्त पिठाचा वापर नाही केला आजींनी, जेणेकरून भजे कसे खायला पण चांगले स्वादिष्ट आले पाहिजे ना. ओरिजिनल पालकचे बघा चांगले मस्त कमी जा भजे आपल्याला तळून द्यायचे आहे व्यवस्थित. एकदम चुलीवरची आपले भजे राहिले म्हणजे आजीच्या हातचे. बघा पिठाचा कमी वापर केलेला आहे आजीनं, जेणेकरून चांगला स्वाद येतो. आजींची थोडी कढईमध्ये प्रॉब्लेम येतो वाटतं, साईडला चांगले लाल परतून द्यायचे ना आजी. हे बघा चांगले लाल परतून द्यायचे, त्याच्यानंतरच काढायचे आपल्याला खाली.
पालक आहे पालक,
पालक आणि कांदा ना आजी मिक्स, पालक आणि कांद्याचे मिक्स भजे चालू आहे आजीच्या हातचे.
हम्म.
जवळजवळ आपल्याला एक घाणा चांगलं चार पाच मिनिटं गरम होऊन द्यायचा, लाल परतून द्यायचा आहे. आजीने पहिले थाटामध्ये पाहू शकतात असे ठेवलेलं आहे.
आणि थोडा आज धूरच होऊ राहिला चुलीमध्ये. हे बघा, पालकचे भजे एकदम खायला स्वादिष्ट आणि खमंग लागतात. हे बघा, आजीने चांगले आता उलटे पालटे करायचं चालले एकदम गावच्या पद्धतीने. तीळ संक्रांतीच्या दिवशी आजी भजे काढताय संध्याकाळच्या टायमाला, जेणेकरून आजींना सकाळी उपास होता ना, त्याच्यामुळे आजी आता त्यांच्यासाठी पण डबल घरच्या माणसांसाठी पुन्हा भजे काढून राहिले. हे बघा, अशा पद्धतीने आजीने भजे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला दुसरा गाणं लगेचच टाकायला गरम गरम चांगलं तेल निथळून द्यायचे. त्याच्यानंतर झाऱ्याने आपल्याला काढून घ्यायचे आहे. दाखवा बरं आजी ते थाट इकडे प्लेटीचं त्यांना जवळून. हे बघा, अशा प्रकारे खमंग आणि खायला स्वादिष्ट पालकचे आणि कांद्याचे मिक्स भजे बघू शकतात. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. तुम्ही असे भजे बनवले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.